आपण आयोजित केलेला आहे. गेली 6 वर्ष झालं आपण ह्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी सुविधा देतो, त्यांच्या जनावरांसाठी सुविधा देतो. ह्या येणाऱ्या होऊ घातलेल्या आजारावर, आता ही लाळ खुरकत असेल, लंपी असेल किंवा अनेक आजार जे आहे व्हायरस आहेत, जेणेकरून शेतकरी वर्ग आपले 1.5-1.5 लाख, 2-2 लाख आणि 3-3 लाख रुपये जनावर घेतात आणि त्याचं प्रिकॉशन हे काळाची गरज आहे आणि म्हणून त्यावर लसीकरण होणं फार गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं आज कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय माजी समाज कल्याण सभापती शिवाजीराजे नाना कांबळे, त्याचबरोबर या लवळ बीटचे आमचे सहकारी मित्र डॉक्टर सचिन मोरे साहेब, त्याचबरोबर वरवडे विभागाचे पशु विकास अधिकारी PN Satav sir व त्यांचे सर्वच टीम, जाधव सर असतील, बोरे सर असतील, सुरेश सर असतील, दळवी सर असतील, म्हणजे सर्वच त्यांचे डॉक्टर संघट व आपले शेतकरी वर्ग. आज या निमित्ताने एवढंच बोलायचं की सर्वांनी आपले सहकारी मित्र असतील किंवा या ठिकाणी आले असतील त्यांनी जास्तीत जास्त लसीकरण करून घेऊन होणारा जो दुष्परिणाम आहे जनावरांसाठी तो टाळण्यासाठीच हा आपण या ठिकाणी शिबिर घेतलेला आहे. त्या अनुषंगानं ज्या काही अनेक योजना असतील या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून, ते आपल्याला डॉक्टर बोलतीलच, तर त्याही आम्हाला शेतकऱ्यांसाठी जनावरांसाठी लागणारी काही डिवर्मिन असतील, टॅबलेट असतील किंवा अनेक काही खाद्य असतील किंवा शेतकऱ्यांसाठी जनावरांसाठी काही मक्याची ह्या मका असतील त्या चाऱ्यासाठी, ते काय माध्यमं तेही आम्हाला उपलब्ध करून द्यावी या निमित्तानं आम्ही डॉक्टर साहेबांनी आवाहन करतो. अधिक न बोलता पुन्हा या ठिकाणी सर्व मान्यवर वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांचा सन्मान करणं मी उचित समजतो. मी
या संयुक्त विद्यमाने लंपी रोग आणि लाळ खुरकत आणि वंध्यत्व निवारण शिबिर या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या, आदर्श ग्रामपंचायतीच्या वतीनं केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम ग्रामपंचायतीचा आभार मानतो. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते माननीय शिवाजी नाना कांबळे sir, doctor Dalvi sir, doctor Satav sir आणि इतर सर्व मित्र, शेतकरी बंधू आणि सर्व डॉक्टर मंडळी. आज या ठिकाणी आपण जे लंपी रोग, लाळ खुरकत आणि वंध्यत्व निवारण शिबिर आयोजित केलेलं आहे, हे आयोजित करण्याचा उद्देश काय आहे कुणालाच माहीत नाही. फक्त येणार डॉक्टर, लसीकरण करून जाणार आणि कुणाच्या होणार आणि कुणाच्या ना होणार याचा कुठेही ताळमेळ राहत नाही, कारण आपल्याला ह्याचं महत्त्व माहीत नाही. महत्त्व कधी कळलं होतं? एकदाच कळलं होतं कोरोनामध्ये, लस काय असते, आणि परत विसरून गेले.
हे गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आपण जे आता सध्या कोणत्या काळात आहोत, 22व्या शतकात आहोत. आता काय होणार आहे, आता पाणी विकत घ्यायला लागणार, अजून थोड्या दिवसांनी तुम्हाला ऑक्सिजन सुद्धा विकत घ्यावं लागणार आणि त्याच्या पूर्ण घर सुद्धा स्वच्छ म्हणजे असं पूर्ण काचेचं बनवावं लागतं का, अशी वाईट परिस्थिती आहे. आणि ह्या काळामध्ये आपण काय करतोय की आपलं गोपालन, शेळीपालन असेल, हे करताना मला परवडत नाही, एकच शब्द वापरतो. प्रत्येकाचं म्हणणं आहे की डॉक्टरचं घर चांगलं चालतंय, चेअरमनचं घर चांगलं चालतंय आणि माझंच खराब चालतंय. माझं का खराब चालतंय ह्याचा बी अभ्यास कुणी केलाय? नाही केला. कारण आता जे काळ आहे ह्या काळामध्ये सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. मी, माझी बायको, माझी एक पोरग असा विषय घेऊ नका. आज दवे डॉक्टरला काय कमी आहे का? त्या मोडणीमध्ये माझ्या शेजारी बसत होतं, व्यवस्थित आम्ही गप्पा मारत होतो. भेंडला येऊन का का हे काम करतंय? कुत्रं चावलंय त्यांना का? म्हणजे ही वाईट गोष्ट नाही. त्यांचं ध्येय काय आहे की माझं गाव जिथं मी जन्मलोय ते गाव मला आदर्श करायचं आहे का दुसरं काय आहे? आणि काही जण म्हणतील मोठं व्हायचंय त्याला, पण मोठं होताना त्याचं काहीतरी कष्ट आहे का नाही? त्याच्या पाठीमागं त्यांचं काहीतरी कर्तव्य आहे म्हणून हे करते. मग हे का देव असलं की देवाला सुद्धा नावं ठेवणारी माणसं. हा? मग ह्या शतकामध्ये काय करायचं? मी आणि माझ्या दोन गाई चालतंय का? नाही चालत. तुम्हाला कोण अनुदान देतंय का? नाही देत. 5 रुपयांनी तुमचं पोट भरतंय का? नाही भरत. मग ह्यासाठी काय करावं लागेल की आधुनिक शेती, आधुनिक गोपालन ह्या गोष्टी महत्वाच्या. नुसतं आधुनिक गोपालन सुद्धा नाही, आधुनिक शेती बी पाहिजे. मग शेतीसाठी काय पाहिजे की नैसर्गिक काय काय जुन्या काळामध्ये आपण शेणखत घालायचो, हं? आणि त्याचं व्यवस्थित नियोजन करायचो. आता काय होतंय, नुसतं खत टाकतोय ना आपण शेती करतो. त्या तुमच्या 5-7 वर्षामध्ये चांगलं उत्पन्न निघेल, पण त्याच्या पुढं काय करणार आहे? जमीन तुमची पिकणार नाही, मग कुठेतरी कामाला जावं लागेल. मग भविष्यामध्ये आपल्याला आधुनिक गोपालन करायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल? सरकारचं जे योजना आहेत त्या योजना तुम्हाला कळल्या पाहिजे. काय की ते लस देत आहे, लस कशासाठी देत आहे? तर तुमच्या गाईसाठी यायसाठी नाही देत, पूर्ण आपल्या महाराष्ट्रासाठी, पूर्ण गावासाठी तो रोग आला नाही पाहिजे हे उद्देश असतंय. आपल्या मुलाला लस केली की शेजारच्याला येणार नाही का? तसं नाही, सगळ्यालाच करावं लागणार. ही आपली सगळ्यांची सार्वजनिक जबाबदारी, म्हणून सगळ्यांच्या गाईला लसीकरण करायचं. गोष्ट किती आहे? 2 रुपयाची, आणि घरी आलं तर 10 रुपयाची, बरोबर आहे. पण हे 10 रुपये तुमचं 1 लाख रुपये वाचवतं. पण ही आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि तुम्ही शेजाऱ्याला सांगणं गरजेचं आहे. ही गोष्ट महत्वाची झाली. आणि दुसरी गोष्ट काय की आपल्या गाई गाभण जात नाही, वंध्यत्व निवारण. मग ह्यासाठी गाय गाभण जात नाही ही आता आपण ओरडण्यापेक्षा माझ्या गाईला जी 10 लिटर गाय दूध देते ती 15 लिटर, 20 लिटर, 25 लिटर दूध देण्यासाठी काय करावं लागेल? म्हणजे काय की माझ्या घरात सगळ्यात गावातला एक नंबर वळू आहे का?
खिलार जो आहे, आपण म्हणतो की माझी शान आहे, मग त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं की वळू म्हणजे काय असतंय, त्याचं इंजेक्शन केल्यानंतर होणारं वासरू किती दर्जाचं होत आहे, ह्या गोष्टींचा शेतकऱ्याला अभ्यास असला पाहिजे. आपण कसं म्हणतो की ऊसाचं चांगलं वाण द्या, ऊसाचं चांगलं वाण कशासाठी लावायचं? शेत चांगलं दिसायसाठी नाही, नाही, उत्पन्न चांगलं येण्यासाठी. तसं आपल्या भागामध्ये जी काय चांगलं वीर्य मिळत आहे ते आपल्या गाईला कोणचं चांगलं आहे का? खिलार गाईला गिरचं लावायचं नाही, नाही, गिरचं गिरलाच लावायचं, खिलारचं खिलारलाच लावायचं. पण खिलार गाय आपली कमीत कमी 8 लिटर दूध देते, त्यासाठी काय करावं लागेल? चांगल्या वळूचं सिमेंट द्यावं लागेल. मग त्या पद्धतीने जर केलं तर तुमच्या घरात चांगला बैल बी निर्माण होणार आहे. आता जरी नाही परवडलं तर भविष्यात आपल्याला परवडणार आहेत ह्या गोष्टी. का तर जर समजा आपण जी बागायत शेती आहे, फळबागेत शेती आहे, ह्याला जर बैलांनी केलं तर त्याच्यामध्ये अजून सुधारणा होणार आहे आणि भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला सरकारमार्फत अनुदान येणार आहे. तर त्यासाठी काय, आपल्या 2 गायीसाठी अनुदान नाही, पण तुम्ही 100 गायी जर गावातले एकत्र सांभाळल्या, मी काय नीट लक्षात सांगतोय ते ऐका, तुमच्या गावामध्ये सामूहिक जर 100 गायी एकत्र केल्या आणि एकत्र सांभाळल्या तर त्यासाठी 1 कोटी रुपये अनुदान आहे. पण ते कशासाठी? शेती गटासाठी. ते काय माझ्या वैयक्तिकसाठी नाही किंवा दळवी डॉक्टरांसाठी नाही, पण हे गरजेचं आहे, येणं गरजेचं आहे. 100 शेळ्याचा प्रोजेक्ट आहे का कुणाचा? नाही. मग त्या 100 शेळ्यासाठी काय करावं लागेल? आपणच एकत्र राहायचं, एक जणाच्या नावावर कुणावर तरी विश्वास ठेवायचा आणि 100 शेळ्याचा प्रोजेक्ट करायचा, 10 लाख रुपये अनुदान. हे एकट्या शेतकऱ्यासाठी नाही आणि एका शेतकऱ्याची एवढी करायची बी ताकद नाही, कारण का लेबर प्रॉब्लेम जास्त आहे. म्हणजे काय की आपण केलं, सगळं करतो, पैसे गोळा करतो, पाहुणं रावळं हुडकतो, सोनं विकतो आणि नेमकं आपल्याला काय होतंय, मजूरच चांगला मिळत नाही. आणि नेमकं 6 महिने झाले की आपण कुठेतरी जातोय आणि आपण लॉसमध्ये जातोय आणि आपण म्हणतोय की धंदा परवडत नाही. धंदा का परवडत नाही? तर कमीत कमी 5 वर्ष त्या धंद्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन पाहिजे की प्रत्येक गोष्ट त्या धंद्यातली बारीक सारीक सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत. आज तुम्ही ऊसाची शेती असू द्या, फळबागेची शेती असू द्या, केळीची शेती असू द्या, जोपर्यंत तुम्ही स्वतः अभ्यास करणार नाही आणि स्वतः नॉलेज घेणार नाही, त्या समजा झाडाला 10% न्यूट्रिएंट लागते आणि तुम्ही 100 दिलं, काय उपयोग आहे का? नाही. 10% जी खर्च आहे का ना तेवढा तुम्हाला सोसतोय आणि तेवढाच करा. तसंच गाईचं सुद्धा आहे की तुमची जी गाय आहे का नाही, तुम्ही 1 लाखाची गाय आणली का नाही, तिला वीर्य चांगलं करा, तिला कालवड जर झाली तर ती 50,000ची आहे, कमीत कमी 50,000. मग 50,000 दुधात उत्पन्न करायला तुम्हाला किती दिवस लागतील सांगा बरं? तुम्ही अर्थकारण केलंय का? नाही केलं. 1.5 वर्ष लागतं. आणि त्या 1.5 वर्षात जर तुम्ही जर ही वासरू जर सांभाळलं व्यवस्थित तर ती बी 50,000 मिळते. मग ह्या दृष्टीतनं असा जर विचार केला आणि शासकीय योजनेचा तुम्ही जर सार्वजनिक लाभ घेतला, तुमचं खत आहे, शेणखत आहे, शेणखत जर तुम्ही सगळ्यांचं गोळा केलं आणि गावात जर समजा हे केलं, शेणखताचं हे आधुनिक केलं न ते केलं तर कमीत कमी 7 रुपये किलोनी शेणखत जातं, गांडूळ खत केलं.
गांडूळ.
पण ते केलं पाहिजे. कोण करतं का? नाही करत. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ती गावात आपण एकत्र येऊन केलं पाहिजे. आणि आदर्श गाव कधी असते? जोपर्यंत शेजारचा बांध आपण तो करत नाही तोपर्यंत तुम्ही काय करा, जोपर्यंत सर्वांनी सुखी राहायचं, व्यवस्थित आपलं आपलं व्यवस्थित केलं आणि सगळ्यांनी एकत्र मिळून विचार करून जर आपण आधुनिक शेती केली तर 100% यशस्वी होईल. आणि ज्या काही योजना आहेत सरकारी, आपण भेंड गावासाठी आदर्श गाव आहे म्हणल्यावर 100% आपण प्रयत्न करणार आहे. गावात 10 गुंठ ते 20 गुंठ जमीन जर ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिली, पत्रव्यवहार जर पंचायत समितीला केला की जिल्हा परिषदला, तर 100% भेंडला दवाखाना होणार आहे. कारण आपल्याकडे तेवढं पशुधन आहे, त्यामध्ये काय वाव नाही. मग भविष्यामध्ये आपल्याला जर ह्या सगळ्या सुविधा मिळवायच्या असतील तर आपण बी त्या पद्धतीने आधुनिक झालं पाहिजे. एकमेकाची उणी दोन्ही काढण्यापेक्षा आपल्याकडे विकासाचं राजकारण झालं पाहिजे. विकासाचं राजकारण म्हणजे काय? मी काय तुम्हाला मत द्या म्हणतोय का? नाही म्हणत. तर विकासाचं राजकारण म्हणजे जे चांगले विचार आहेत त्यांच्या मागे जावा. उगच मी खोटं बोलतोय, मी सांगितलं का तुम्हाला की मी तुम्हाला 20 लिटरची गाई आणून देणार आहे अनुदानात फुकाट? नाही. तुम्हाला तुम्हालाच कष्ट करावं लागणार आहे आणि तुम्हाला कष्ट करून हे सगळं उभं करावं लागणार आहे. यासाठी तुम्ही विचारांची आधुनिक विकासाची जोड घ्या. आणि भविष्यामध्ये जरी काय अडचण आली, सातव साहेब आहे, मी आहे, दळवी डॉक्टर आहेत, आमच्या माध्यमातून तुम्हाला पाहिजे तेवढं सहकार्य करून. अहो खोटं नाही सांगत की एक घोडा खरेदी केला, कोणी करताय एक घोडा 10 लाखाचा घोडा श्रीमंत खरेदी करतो. त्या 10 लाखाचा घोडा घेतला की ती लगेच दुसऱ्या वर्षी एक मादी आणते 10 लाखाची, दोन्ही जातीवर. हां, त्याच्यापासनं आपल्या भागामध्ये एक माणूस आहे, नाव नाही सांगत, 60 घोडे झाले आणि दरवर्षी ते 40 घोडे विकतंय. एक घोडा 10 लाखापासून ते 30 लाखापर्यंत विकतंय. उत्पन्न किती? ते लावायसाठी 2 लाख रुपये घेते. म्हणजे सांगायचं तात्पर्य की लावायला 2 लाख, घोड्याला लावायला 2 लाख रुपये. आणि आपल्या इथं एक रेड आहे, इथं आलेगावला एक रेड आहे, 12,000 रुपये लावायला घेते, 12,000 रुपये. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, जी स्ट्रॉ जी किंमत आहे ती आपण निर्माण केली पाहिजे, आपल्या गावाची किंमत आपण निर्माण केली पाहिजे. एवढं बोलतो आणि जरी काय चुकलं असेल तरी माफ करा आणि भविष्यात काय मदत पाहिजे असेल.
गावाच्या विकासाच्या संदर्भात गेल्या अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करतात आणि त्याचाच भाग म्हणून एक हे पशुवैद्यकीय शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. त्या शिबिरासाठी उपस्थित असलेले डॉक्टर सचिनजी मोरे, डॉक्टर सातव, उपस्थित त्यांचे सर्वच सहकारी, या गावचे सरपंच, उपमुख्यमंत्री राज्याचे नमस्कार, गायकवाड साहेब आणि सर्व ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य. खरं तर एक चांगली संकल्पना डॉक्टरांनी सांगितली की गावाच्या विकास कामाच्या संदर्भात किंवा प्रपंच कसा असावा, कसा नेटका करावा या संदर्भातलं अतिशय मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी डॉक्टरांनी केलेलं आहे. खरं तर दुधाचा शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण करतो आणि अलीकडच्या कालखंडामध्ये यात अनेक प्रकारच्या अडचणी दुधाच्या दराच्या संदर्भात आल्या आणि शेतकरी आता खऱ्या अर्थानं यामध्ये अडचणीत आलेला आपण सगळेच जण पाहतोय. ज्याकडे एक दोन गुरं आहेत ती तर मायनस चालू आहे त्यांचं, ज्याकडे सात आठ आहे त्याचं कसं तर काटे टक्कर आहे आणि जे जी 5-25 आहे त्याला कट्ट स्वतःचा पगार निघतोय. अशा पद्धतीची परिस्थिती या दुधाच्या धंद्यात येऊन ठेपलेली आहे आणि याच्यावरती मात करायचं असेल तर आपण थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीचा विचार निश्चितपणे करणे ही काळाची गरज आहे. शेतीला पूरक व्यवसाय करत असताना आपण छोटं समजतो, गाय मोठी, शेळी बारकी आणि त्याच्यापेक्षा कोंबडी बारकी. ज्याच्यात छोटं दिसते पण अधिक नफा मिळतो ते आपण करत नाही आणि मोठं दीड दीड लाखाचं घेऊन यायचं आणि ते मग सगळ्यात शेण काढ, घरच्याचा ताप सगळ्याला मोठा, सगळा त्रास, इतका त्रास या दुधाच्या धंद्यात वाढला आहे. तर हे काय मला नवीन नाही, हे सगळं करून बघून बसलो मी. माझ्याकडं साधारण 82ला मी जेव्हा दहावी झालो त्यावेळेला जाफराबादी म्हशी आणल्या होत्या म्या आणि त्या 8-8, 9-9 लिटर दूध द्यायच्या. माझी तिकडं आरणला आमचं घर होतं, तिथंच म्हशीचा कारभार आमचा होता आणि पाच सहा जाफराबादी म्हशीचा व्यवसाय, दुधाचा व्यवसाय, डेअरी, ही सगळं सगळं प्रकार आपण भोगलेला आहे. त्यामुळं नव्यानं येऊन नव्यानं टीम करणं, काम करणं, एक तरुणांच्या हाताला कुठं तर लोकांच्या कामाला जाण्यापेक्षा चार गुरं सांभाळणं खंबीरपणे राहील. कारण त्याचं कारण कोंबड्या पाळल्या तर तुम्हाला थोडं गिऱ्हाईक कमी लागेल, पण आमचं बरं चालेल जरा इकडे, तर रोग कमी, शेळ्याला सुद्धा रोग कमी असतात. हे शेवटी त्या सगळ्या गोष्टीचा हा सगळा कशासाठी आपण खटाटोप करतो तर कुठं तर आपल्याला त्यातून चार पैसे मिळले पाहिजे. अलीकडच्या काळात गरजा एवढ्या आहेत त्या प्रचंड. आता घराघरी 10-10 मोबाईल आहेत, गाड्या त्या चर्चा, सगळाच प्रकार खर्चाचा वाढला आहे आणि हा ताळमेळ कुठं बसत नाही सगळ्यांचाच. आणि मग ह्याच्यातून काय होतंय, मग कर्ज बोकाट राहतंय, ते भेटत नाही, मग पुन्हा मग सरकारला नाव ठेवते, त्याच्या आईला म्हणते कुठे गेला मोबाईल. मग अशा पद्धतीची आपण ह्याच्यावरती सुद्धा आपली आवक किती, येणं किती आणि जाणं किती, ह्याचा जर नाही मेळ लागला तर मग प्रपंच अडचणीत येतो. उत्पादन किती काढायचं त्याच्यापेक्षा खर्च किती कमी करायचा याचं नियोजन जर भविष्यामध्ये केलं तर आपला सगळ्याचाच प्रपंच सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर डॉक्टर संतोष दळवे त्यांच्या टीमनी या गावामध्ये कुठलं काम करायचं राहिलंय असं मला वाटत नाही, कारण मी सुद्धा अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय. राज्याच्या, केंद्राच्या, गावगाड्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळ्या योजना ह्या गावासाठी राबवल्या.
मग नेमकं अजून गावाला काय काय लागतंय कळत नाही अजून काय काय. विकासाची व्याख्या नेमकी काय असते ते सुद्धा आपल्याला निश्चितपणे कळलं पाहिजे. चांगले आहे ते चांगलंच म्हणलं पाहिजे, वाईट आहे ते वाईटच म्हणलं पाहिजे.
पानंद रस्त्याचं फक्त राहिलंय, बाकी सगळं झालं.
होईल होईल लगेच कुठं आता बदल झाला, आता होईल ते बी बदल झालेला आहे, त्यामुळे आता काही अडचण नाही. आपल्या सगळ्या आकांक्षा लवकरच सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर मला सुद्धा ही अपेक्षा होती की याला लोकांचं एकदा समाधान झालंच पाहिजे, कुठं ह्या नाही त्या त्या नाही करणार. पानंद रस्त्याला पुढच्या काळात डांबरी झाली पाहिजे लगेच. आता रस्त्यावर ऊस लावायला लागली कोण म्हणतंय का? रस्त्यावर ऊस येते कोण ताकद नाही मला. सरपंच म्हणला लगेच जाताना 10 शिवाय देत त्याला, तर याला गावात कारभार केला काय म्हणते, आमच्या माप खाणायला लागला लगेच. अड्याल समाजामध्ये विकृती म्हणत नाही, पण अड्याल एक थोडासा युगो सगळ्या क्षेत्रामध्ये वाढलेला आहे, कुणी कुणाला मानायला तयार नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारच्या अडचणी समाजासमोर आहेत. खरं आहे का? तंटामुक्त गावातच झाला पाहिजे. सगळ्याच तिशी कुरडेल चालल्यावर आता आम्ही ठरवलं पाहिजे नाही तात्या भांडणं मिटवायला पहिले साहेब दोन्ही बोलून घे आणि दोघाचा 10चा 20 20चा रेट काढ, तिथं चालतंय. पण आपण म्हणलं लका लका नको लका हात जोडतो लका चांगलं नाही. अशा पद्धतीचं वातावरण गावगाड्यामध्ये चांगले करण्याचं काम तंटामुक्त सरपंच गावगाडा सगळेच करतात. आणि हे सगळं जर भविष्यामध्ये बंद करायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र विचाराने एकत्र दिलानं राहून या गावाच्या अनेक ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या संदर्भात आता आमच्याकडे काय सत्ता बी नाही काहीच नाही, पण तरी सुद्धा मोठं बोलून जावं लागते काय घेऊन. डॉक्टरांनी सांगितलं डॉक्टर दवाखाना आणून देतो, कागद करणं ही गाव टाळ्या वाजवेल लगी, कागद तयार ठराव करून देणे सोपं आहे, त्याच्यासाठी पुढचा बाप लय अवघड आहे, इकडे निधी आणायचा भानगडी करायचा आहे का सोपं आहे का? कारण पैसे शेवटी लाडकी बहीण आली, अमकं आलं तमकं आलं, ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा देण्याच्या संदर्भात शासन निश्चितपणे कितीही वाटलं तर ते समाधान होत नाही. मग त्याच्याऐवजी आपल्याला कशात समाधान आहे त्याचं जर आपण नियोजन केलं तर निश्चितपणे आपली भविष्यामध्ये डॉक्टर भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तशा पद्धतीचं टीम निश्चितपणे पशुवैद्यकीय आपली सगळी टीम या तालुक्यातली अतिशय चांगलं काम करते. घराघरी लोकांच्या दारामध्ये जाऊन सेवा देणं, कारण त्यांना काही जमत नाही. प्रत्येकाच्या डॉक्टर संतोष जवळ ठरवलं घराघरी जाऊन सेवा द्यायची तर त्या ठिकाणी अडचणी आहेत. सगळ्यांच्या डिलिव्हरी तिथं होत्या, तुमच्यातल्या सगळ्यांच्या डिलिव्हरी गुराच्या दारात करावं लागते. ते वेगळ्या पद्धतीचं अटॅचमेंट आहे. माणसाला बोलता येते, जनावराला बोलता येत नाही, म्हणून जनावराकडे जाऊन सेवा दिली जाते. त्या संदर्भात मी सगळ्याच सर्व डॉक्टर आमच्या सर्व सहकारी मित्राला मनापासून धन्यवाद देतो. कोणाकडे पैसे असू नसू, आता त्यांना कळते उधारीवर धंदा बराच चाललाय, खरं आहे ना? त्यांना जाणीव आहे की लोकांकडेच येत नाही तर आपण तर किती भांडायचं. आणि एक सामंजस्य एका विचारानं सगळी या भागामध्ये निश्चितपणे काम करते. मी त्या सर्व डॉक्टर बंधूंना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. अशाच पद्धतीचं प्रेम आपण शेतकऱ्यावरती जास्तीत जास्त शेतीला आता गुरातून थोडंसं बाजूला काढा, शेळी कन्या देशी कोंबडी करा किंवा अजून वेगळ्या पद्धतीचं ज्याच्यातून अधिक उत्पादन येईल तशा पद्धतीचं नियोजन तुम्ही निश्चितपणे सांगा. तशा तुम्ही जे सांगचाल ते लोक स्वीकारत असतात. आणि म्हणून या तालुक्यातल्या सगळ्या टीमनी दुधाच्या ऐवजी दुसरा कसला प्रोजेक्ट आपल्याला या पशुवैद्यकीय विभागाच्या माध्यमातून राबवता येईल, हे अनेक आहेत, ते अनेक दिवसापासून आहे. तलगा पुरवणे, शेळ्याचं गट पुरवणे, शेळ्याचं गट आम्ही देतो, पण ते लगेच पुढच्या शनिवारी बाजारात गेलेला असतं. ते अनेक आहेत, ते लग्नाला लगेच आम्ही द्यायचं 10 शेळ्या द्यायचं, ते दुसऱ्या बाजाराला का काय अडचणच होती. आणि ह्याच्यावरती अडचणीवरती मात करायचं असेल तर आपण सगळ्यांनी शेतकऱ्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि करचाल हा विश्वास मला सुद्धा आहे. आणि तशा पद्धतीचं आपल्या हातून काम व्हावं आणि या पद्धतीची विनंती या आजच्या शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी करतो. डॉक्टरांनी सांगितल्या सूचनांचं आपल्याला काय आली संधी आम्हाला तर बघू त्यामध्ये काय भेंडचा दवाखानाचा करता येईल, पण ते मोठाड बोलून काय चालायचं नाही. आणि तशा पद्धतीचं काम या गावामध्ये ज्या काय अनेक अनेक प्रकारच्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याच्या संदर्भात निश्चितपणे आम्ही मदत करू हा विश्वास या शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. अधिकचं न बोलता आपण सर्वजण या ठिकाणी थंडीचे दिवस आहेत, थोडंसं आमचे डॉक्टरच उशीर झाला, आम्हालाच वाटलं आम्ही तिकडेच जावं, शासन आपल्या दारी, ते आपल्या पुढारी आपल्या डॉक्टरच्या दारी, अशी संकल्पना राबवावी. विनोदा भाग सोडून द्या. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचायत समिती उजवाडी आणि ग्रामपंचायत भेंड यांच्या संयुक्त विद्यमानं लंपी लाळ खुरकत रोग प्रतिबंधक लसीकरण आणि वंध्यत्व निवारण शिबिर अशा या प्रकारचे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जे लोक याच्यामध्ये आलेले आहेत, म्हणजे ज्यांचं राहिलेलं आहे लसीकरण करायचं, त्यांनी लसीकरण करून घ्यावं अशा प्रकारची मी सर्वांना विनंती करतो. आणि पशुवैद्यकीय दवाखान्याचा जो विषय आहे तर डॉक्टरांना पण म्हणजे कल्पना दिलेली आहे, माहीत आहे. तर नवीन ह्याच्यामध्ये आपण भेंडसाठी दवाखाना प्रस्तावित केलेला आहे. फक्त त्याची जी लागणारी कागदपत्र जी आहेत ती कागदपत्र देऊन ग्रामपंचायतीचा ठराव, पंचायत समितीचा ठराव आणि जिल्हा परिषदेचा ठराव असा या तिन्ही ह्याचा ठराव तयार करून शासनाला पाठवल्यानंतर शासनाच्या प्रोसेसमध्ये होऊन त्या दवाखान्याची मंजुरी आपल्याला मिळू शकते.